I News.
राज्य महामार्गावरील अंबासन फाट्यावर मजूर घेऊन जाणारी पिकअप वाहन उलटल्याची दुर्घटना घडली. या अपघातात 12 मजूर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिकअप नांदगावच्या दिशेने जात असताना अंबासन फाट्याजवळ उलटली. सदर पिकअप एका शेतकऱ्याच्या शेतात कोबी भरण्यासाठी जात होती. अपघात घडताच परिसरातील शेतकऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पिकअपमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून रुग्णवाहिकेच्या सहाय्याने मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. या अपघातात प्रतीक मोरे, संतोष सोनवणे, मयूर मोरे, विठ्ठल गायकवाड, सोमनाथ गायकवाड, गणेश गायकवाड, सचिन माळी, विशाल बोरसे, सतीश मोरे, सचिन गायकवाड, करण गायकवाड व रामदास पवार हे सर्व ब्राह्मणपाडे, एकलहरा आणि जायखेडा परिसरातील रहिवासी आहेत. या महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून रस्त्याचे काम सुरू असून पुलाच्या दोन्ही बाजूंना अपूर्ण काम, चिखल व खड्ड्यांमुळे वाहतूक धोकादायक झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना अंदाज न येता वारंवार अपघात घडत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे. अपघाताची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नानासाहेब पाटील व पोलीस कर्मचारी पंकज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची अत्यंत खराब अवस्था लक्षात घेता वाहन चालकांना काळजीपूर्वक वाहन चालवण्याचे आवाहन केले आहे. आय न्यूजसाठी विनोद पाटील, नामपूर.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.